जय हिंद. भूगोलच्या विषयामध्ये महत्वाचा टॉपिक असणारा ज्याचं नाव आहे खडकांचे प्रकार. परीक्षेमध्ये यावरती हमखास आपल्याला प्रश्न पाहायला मिळतात. तर भूगोलाचा पाया असा आपण या टॉपिकला म्हणू शकतो. तर याबद्दल आज सविस्तर या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. तर खडकांच्या प्रकाराचा विचार जर केला तर खडकांचे एकूण तीन प्रकार पडतात. त्यामध्ये पहिला आहे agneejanya khadak. agneejanya khadak ज्याला आपण इग्नियस खडक म्हणतो. ठीक आहे. दुसरा जो आहे त्याचं नाव आहे स्तरित खडक. स्तरित स्तरित खडकावरून तुम्हाला लक्षात आलं असेल की हे एकापेक्षा जास्त स्तरांमध्ये बनते है ना, याला आपण लेयर्स मध्ये असते असं म्हणू. तर याला म्हणतात सेडिमेंटरी रॉक. स्तरित जो आहे याला म्हणतात सेडिमेंटरी रॉक. आणि तिसरा जो आहे rupantarit khadak. तिसरा जो आहे याचं नाव आहे rupantarit khadak. ठीक आहे. रूपांतरित खडकाला म्हणतात मेटामॉर्फिक रॉक. तर असे तीन प्रकार आपल्याला पाहायला मिळतात. agneejanya khadak. अग्निजन्याच्या नावावरून तुम्हाला कळलं असेल की याच्यामध्ये अग्नीपासून जन्मलेला किंवा अग्नीशी रिलेटेड असा काहीतरी संबंध आहे. इग्नियस रॉक जे म्हणतो आपण याला. ठीक आहे. दुसरा आहे स्तरित खडक. स्तर म्हणजे लेयर्स. ठीक आहे. स्तर म्हणजे काय आहेत? लेयर्स. लेयर्स पासून बनलेला जो खडक आहे ज्याला सेडिमेंटरी रॉक म्हणतात. आणि तिसरा आहे रूपांतरित. आता रूपांतरित म्हणजे ह्याचं कशात तरी रूपांतर झालेला खडक आहे. ठीक आहे. रूपांतर म्हणजे कशाचं तरी रूपांतर झालं असेल, बरोबर. तर हे रूपांतर होतं हे अग्निजन्य खडकाचं आणि दुसरं ह्या स्तरित खडकाचं. आणि ह्या दोघांचं रूपांतर होऊन जो खडक बनतो त्याला आपण काय म्हणतो? rupantarit khadak म्हणतो. तिसऱ्यामध्ये काय आहे की agneejanya khadak असेल किंवा स्तरित खडक, ह्या दोघांचं रूपांतर होऊन रूपांतर तिसरा जो खडक बनतो ह्याला आपण rupantarit khadak म्हणतात, मेटामॉर्फिक रॉक रॉक असं त्याला आपण म्हणतो. ठीक आहे. हे तीन महत्वाचे प्रकार आहेत. आता आपण याला सविस्तर डिटेलमध्ये याला समजून घेण्याचा प्रयत्न करू. तर बघा, सगळ्यात पहिल्यांदा जर बघितलं तर पृथ्वीचे आपल्याला काही थर पाहायला मिळतात है ना. पृथ्वीचे काही लेयर्स आहेत, ज्यामध्ये बघा पृथ्वीचा सर्वात महत्वाचा, सर्वात सेंटरचा, पृथ्वीचा सर्वात सेंटरचा जर लेअर बघितला तर त्याचं नाव आहे गाभा. ठीक आहे. किंवा ज्याला आपण काय म्हणतो? कोर म्हणतो. पृथ्वीचा सर्वात सेंटरचा जो भाग आहे याला आपण काय म्हणतो? कोर. तर याला आपण कोर म्हणतो. कोरच्या नंतर वरती जर बघितलं तर हा आहे प्रावरण. ठीक आहे. वरचा जो आहे त्याचं नाव आहे प्रावरण. आणि प्रावरणाच्या वरी जिथं आपण राहतो याला आपण म्हणतो भूकवच. ठीक आहे, भूकवच. तर पृथ्वीचे असे तीन थर आहेत. सगळ्यात मध्ये आहे कोर, त्याच्यावर आहे प्रावरण, त्याच्यावर आहे भूकवच. तर कोर मध्ये काय असतंय? तप्त असा लावारस असते. याच्यामध्ये काय आहे? तप्त असा लावारस. प्रावरणाचा विचार केला तर प्रावरण हा लावारस आणि भूकवच या दोन्हीच्या मधला जो थर आहे याला आपण प्रावरण म्हणतो. आणि भूकवच, तर भूकवचावर काय होतंय, ज्यावेळेस पृथ्वीवरती ज्वालामुखीच्या अशा काहीतरी ऍक्टिव्हिटी होतात आणि याच्यामधून जर आपण बघितलं तर आपल्याला ज्वालामुखीचा उद्रेक होऊन पृथ्वीच्या बाहेर लावारस आलेला दिसतंय.
इथं दिसतंय बघा तुम्हाला, पृथ्वीच्या बाहेर काय येत आहे? लावारस येत आहे. आणि हा लावारस जेव्हा पृथ्वीच्या भूकवचावरती येतो, सरफेसवरती येतो, त्यावेळेस हा जो लावारस आहे तर इथं जमा होऊन, पृथ्वीच्या सरफेसवरती जमा होऊन काय होतंय? थंड व्हायला लागते. आणि जेव्हा थंड होते तर कालांतराने ह्याचं रूपांतर जे होतंय तर हे रूपांतर बनते खडकामध्ये. ठीक आहे, कालांतराने ह्याचं रूपांतर होते आणि जे रूपांतर झाल्यानंतर जो फायनल प्रोडक्ट राहते आपल्याजवळ, जो खडक बनतोय, त्या खडकाला आपण म्हणतो agneejanya khadak. त्या खडकाला आपण काय म्हणतो? agneejanya khadak म्हणतो. आता तुम्हाला लक्षात आलं असेल agneejanya khadak म्हणजे काय बघा, की गाभ्यामध्ये, गाभा, गाभा म्हणजे कोणता? कोर. ह्या कोर, कोरला काय म्हणतो आपण? गाभा. तर गाभ्यामध्ये जो लावारस आहे, ठीक आहे, तप्त असा लावारस आहे, तप्त लावारस, या लावारसापासून तयार झालेला, ठीक आहे, लावारसापासून तयार झालेला खडक, तयार झालेला खडक म्हणजे कोणता आहे? agneejanya khadak. दुसरा जो आहे, दुसऱ्याचं नाव आहे rupantarit khadak, सॉरी स्तरित खडक. दुसऱ्याचं नाव काय आहे? स्तरित. दुसऱ्याचं नाव आहे बघा स्तरित खडक, स्तरित खडक. आता स्तरित म्हणजे काय बघा, लेयर्स. ठीक आहे, ज्यावेळेस आता इथे एक उदाहरण म्हणून समजून घ्या तुम्ही की असे वारे वाहायला लागतात, या वाऱ्यांसोबत ढग येतात. ठीक आहे, हे ढग आलेत तर आता हे लावारस इथला थंड झालाय समजा, इथं खडक बनलाय, तर हे थंड झाल्याच्या नंतर ज्यावेळेस या भागामध्ये पाऊस पडेल, काय होईल? पाऊस पडेल. तर हा पाऊस काय करते, या भागामध्ये पडल्यामुळं इथलचा जो खडक आहे या खडकाला तोडून स्वतःसोबत खाली वाहून नेण्याचा प्रयत्न करते. डोंगरावरचे जे काठे असतात ना, त्या काठ्यावरती पाऊस पडतोय, जोरात पडतोय फास्ट स्पीडनं, त्याच्यामुळे इथला जो खडक आहे ते खाली वाहत वाहत जाते. आणि हा वाहत गेलेला जो खडक आहे तो जाऊन समोर नदीच्या पात्रामध्ये, नदी जी बनली तर ह्या नदीच्या पात्रामध्ये दोन्ही साईडला जमा होत जाते. ठीक आहे, दोन्ही साईडला काय होत जाते, जमा जमा होत जाते. तर इथलचा जो खडक असेल याच्यापेक्षा म्हणजे हा जुना मागच्या वर्षीचा असेल त्याच्यावरती हा नवीन वर्षाचा, त्याच्यानंतर पुढच्या वर्षीचा, त्याच्या वर्षी पुढच्या वर्षीचा, तर असे नदीनं वाहून आणलेला जो गाळ आहे या गाळापासून दरवर्षाला एकावर एक एकावर एक एकावर एक असे थर बनतात. कशाचे थर? गाळाचे थर. ठीक आहे, पृथ्वीनं वाहून आणलेला गाळ एकमेकांवर साचून त्याचे थर साचून त्याच्यापासून जो निर्मित झालेला खडक आहे त्याचं नाव आहे स्तरित खडक. कळालं का? याच्यामध्ये बघा पाणी असेल, वारा असेल, नदी असेल, वारा आहे, त्याच्यानंतर नदी आहे, हिमनदी आहे, यांनी वाहून आणलेला, ठीक आहे, वाहून आणलेला गाळ हा साचून त्यापासून काय होतंय, तयार झालेला जो खडक आहे त्याला आपण म्हणतो स्तरित खडक. स्तरित खडक स्तरित खडक म्हणजे कळलं का, लक्षात आलं तुम्हाला? नदीनं जे वाहून आणलेला गाळ आहे, गाळ म्हणजे काय असणार आहे, त्याच्यामध्ये दगडच असणार आहे ना, दगड असणार आहे, त्याच्यानंतर माती असणार आहे, तर ती एकमेकांवर साचून त्याच्यापासून जे बनलेलं असेल त्याला काय म्हणायचं, स्तरित खडक म्हणायचं. ठीक आहे. आणि तिसरा जो आहे rupantarit khadak, तिसरा आहे rupantarit khadak. आता हा rupantarit khadak म्हणजे काय, ह्या वरच्या दोन्हीचं रूपांतर झालं पाहिजे. वरच्या दोन्हीचं रूपांतर होऊन जो खडक तयार होईल त्याला म्हणायचं rupantarit khadak. आता मूळ agneejanya khadak आणि स्तरित खडक यांच्यावरती उष्णता आणि दाब यांचा परिणाम होऊन, यांचा काय होते त्याच्यावरती परिणाम होते, परिणाम होऊन त्यापासून जो तयार होतोय त्या खडकाला म्हणायचं rupantarit khadak. कळालं का? तर बघा, पृथ्वीवरती उष्ण जो agneejanya khadak आहे, स्तरित खडक आहे त्यांच्यावरती उष्णता आणि दाब यांचा परिणाम होऊन rupantarit khadak तयार होते. तर हे असे तीन खडक महत्वाचे आहेत. agneejanya khadak मध्ये गाभ्यामध्ये तप्त लावारस तयार झाले, तयार त्याच्यापासून तयार झालेला खडकला अग्निजन्य म्हणतो. स्तरित खडक आहे पाणी, वारा, नदी यांनी वाहून आणलेला गाळ साचून तयार झालेल्या खडकाला आपण स्तरित खडक म्हणतो. तिसरा आहे रूपांतरित. agneejanya khadak आणि स्तरित खडक यांच्यावरती उष्णता आणि दाब यांचा परिणाम होऊन तयार झालेल्या खडकाला आपण rupantarit khadak म्हणतो. तर हे असे त्याचे तीन प्रकार आपल्याला पाहायला मिळतात. आता ह्याचे काही उदाहरण आहेत, आपण उदाहरण बघू. तर पहिला कोणता खडक आहे आपला, agneejanya khadak. ठीक आहे, agneejanya khadak. चला एकदा माझ्यासोबत सगळेजण रिकॉल करायला चांगलं लक्षात राहील. खडकांचे तीन प्रकार, पहिला आहे agneejanya khadak, स्तरित खडक, दुसरा आहे स्तरित खडक, तिसरा आहे रूपांतरित. agneejanya khadak, स्तरित खडक, rupantarit khadak. agneejanya khadak, स्तरित खडक, rupantarit khadak. अग्निजन्याची निर्मिती झाली गाभ्यामध्ये असणाऱ्या तप्त लावारसापासून. अग्निजन्याची निर्मिती झाली गावा गाभ्यामध्ये असणाऱ्या तप्त लावारसापासून. ठीक आहे. स्तरित खडकाची निर्मिती झाली पाणी, वारा, लाटा, हिमनदी यांनी वाहून आणलेल्या गाळाच्या निक्षेपणामधून. ठीक आहे, यांनी वाहून आणलेल्या गाळाच्या निक्षेपणामधून. निक्षेपण म्हणजे गाळाचे थर साचून. ठीक आहे, गाळाचे थर साचून तयार झालेला आपण स्तरित खडक म्हटलो. आणि तिसरा आहे rupantarit khadak. तर rupantarit khadak म्हणजे काय, मूळ agneejanya khadak व स्तरित खडकांवर उष्णता व दाब यांचा परिणाम होऊन rupantarit khadak बनतात. तर rupantarit khadak म्हणजे काय, मूळ अग्निजन्य व स्तरित खडकांवर उष्णता व दाब यांचा परिणाम होऊन rupantarit khadak तयार होतात. ठीक आहे, हे तीन प्रकार तुम्हाला लक्षात आले. आता आपण बघतोय अग्निजन्य खडकाचे उदाहरण. याच्यामध्ये सर्वात महत्वाचं उदाहरण जर बघितलं तर ते आहे ग्रॅनाइट. ग्रॅनाइट तुमच्या सगळ्यांना माहिती आहे. ग्रॅनाइट म्हणजे काय की इथं दिसतंय बघा ग्रेनाइट. ग्रेनाइटचे दोन प्रकार आहेत, काळ्या कलरचा ग्रेनाइट असतंय, लाल कलरचा ग्रेनाइट असतंय. तर आपल्या घरचा जो किचन वट्टा आहे, ठीक आहे, आपल्या घरातला जो किचन वट्टा आहे, हा किचन वट्टा ज्याच्यापासून बनतंय ते काळ्या कलरचं जे दगड आहे तुम्ही पाहिला असेल सगळ्यांनी, ह्याला काय म्हणतो आपण किचन वट्टा असेल, दरवाजाच्या चौकटी असेल, दरवाजावरती कमान बनवतात त्या जे असतात ह्या सगळ्या बनतात त्याच्या पद्धतीचं नाव आहे ग्रेनाइट. दुसरा आहे गॅब्रो. ठीक आहे, गॅब्रो, ह्या गॅब्रोवरती प्रश्न आलेला आहे की गॅब्रो कशाचं उदाहरण आहे, तर ते आहे अग्निजन्य खडकाचं उदाहरण. ठीक आहे, त्याच्यानंतर तिसरा जो आहे तो आहे बेसाल्ट. आता ह्या बेसाल्टचं वैशिष्ट्य असं आहे बघा, जर आपण भारताचा विचार केला, ठीक आहे, तर भारताच्या मध्य प्रदेशपासून तर पूर्ण भागामध्ये कन्याकुमारीपर्यंतच्या भागामध्ये जर बघितलं तर ह्या भागात आपल्याला दिसतं इथं, याला आपण म्हणतो दख्खनचे पठार. काय म्हणतो आपण याला? दख्खनचे पठार. तर ह्या दख्खनच्या पठारावरती आपल्याला काळी माती पाहायला मिळते. ठीक आहे, ही काय आहे? काळी माती. हिलाच काय म्हणतात? रेगूर मृदा. काय म्हणतात हिला? रेगूर मृदा. तर ही रेगूर मृदा जी आहे ही तयार झालेली आहे बेसाल्ट पासून. ठीक आहे, बेसाल्ट जो दगड आहे इथं तुम्हाला दिसतंय हा बेसाल्टचा दगड. धुण्याचा, घरी आपण कपडे धुणे धुवायला जे बेसाल्ट दगड वापरायचो ना आधी, काळ्या कलरचा दगड, किंवा घर बांधताना पायामध्ये टाकायचे, तो दगड म्हणजेच बेसाल्ट दगड आहे बघा. या बेसाल्टचं याला पाण्यानं वाऱ्यानं याची झीज होऊन याच्यापासून बारीक बारीक कण तयार झाले, त्याचे रूपांतर झाले काळ्या मातीमध्ये. ठीक आहे, ह्याच मातीला काय म्हणतात? रेगूर मृदा. तर दख्खनच्या पठारावर जेवढी माती दिसते आपल्याला ही सगळी तयार झाली कशापासून? बेसाल्ट या खडकापासून. ठीक आहे, ह्याचे काही उदाहरण आहेत बघा, अं, अग्निजन्य खडकाचे ते आहेत, बेसाल्ट आहे, गॅब्रो आहे, ग्रॅनाइट आहे, हे महत्वाचे त्याचे उदाहरण आहेत, तुम्ही लक्षात ठेवा. डॅसाइट आहे, स्कोरिया आहे, डायबेस आहे, डिओराइट आहे, पिगमेटाइट आहे, पेरिओडाइट आहे, हे त्याचे काही महत्वाचे उदाहरण आहेत, हे तुम्ही लक्षात ठेवायचे. त्याच्यानंतर दुसरा आहे बघा, दुसऱ्या खडकाचा आपण विचार जर केला तर दुसरा आहे स्तरित खडक. स्तरित स्तरित म्हणजे आपण बघितलं की त्याचं नाव काय आहे, एकापेक्षा जास्त लेअर मध्ये असणारा खडक आहे, लेयर्स मध्ये. ठीक आहे, तर सेडिमेंटरी रॉक म्हणतात याला. तर लेअर कशामुळे तयार झाले? आपण आताच पाहिलं की नदीच्या पात्राचा जर विचार केला आपण तर ह्या पात्रामध्ये हजारो वर्षापासून जमा झालेल्या एकावरती दुसरा थर, एकावरती दुसऱ्या थरापासून याची काय झाली, निर्मिती झाली. ठीक आहे, लेयर्स मध्ये. आणि ह्याचं उदाहरण जर बघायचं झालं तुम्हाला तर आपल्या इथं मुरुम जे आहे त्या मुरुमाला पाहिलं तर आपल्याला मुरुमामध्ये असे स्पष्ट लेअर दिसतात बघा, एक खाली, त्याच्यावर दुसरा, त्याच्यावर तिसरा, चौथा, असे एकावर एक थर जमा होऊन त्याच्यापासून तयार झालेला खडक म्हणजे स्तरितवाला खडक. ठीक आहे, तर बघा यात याचं उदाहरण जर पाहिलं तर याचे उदाहरण बघा, प्रवाळ आहे, त्याच्यानंतर चून खडक आहे, त्याच्यानंतर बघा शेल आहे आणि वालुकाश्म ठीक आहे, वालुकाश्माला आपण म्हणतो सँडस्टोन. सँडस्टोन तुम्हाला दिल्लीचा लाल किल्ला जे आहे ते लाल कलरच्या दगडापासून बनलेलं पाहायला मिळते है ना, तर त्याला आपण काय म्हणतो, रॉक साल्ट पासून, म्हणजे त्याला आपण काय म्हणतो बघा, सँडस्टोन म्हणतो. तर रेड सँडस्टोन पासून तयार झालेला आहे तो. पुन्हा रा-, पुन्हा राजस्थानच्या भागामध्ये जेवढे पण तुम्हाला किल्ले पाहायला मिळतात लाल दगडापासून बनवलेले, हे सगळे कशापासून बनवलेले असतात, या सँडस्टोन पासून बनवलेले असतात. ठीक आहे, तर बघा यामध्ये आणखी एक महत्वाचा जो आहे तर हा जो शेल आहे, या शेलचा विचार जर केला, हा शेल बघा, तर या शेलमध्ये काय असतंय, या खडकामध्ये स्तरित खडकामधून खनिज तेल काढलं जाते. शेलमधून काय असते, खनिज तेलाचे जे साठे आहेत ते शेलमधून काढले जातात. हा लक्षात ठेवण्यासारखा टॉपिक पॉइंट आहे तुमच्यासाठी, महत्वाचा आहे. ठीक आहे, इथं शेल दिसतं बघा, शेलचं उदाहरण आहे. या शेलमधून काय केलं जाते, खनिज तेल काढलं जाते. त्याच्यानंतर दुसरी गोष्ट, हे जे अं, स्तरित खडक असतात ना, या स्तरित खडकामध्ये समजा आता इथे एक थर आहे आणि ह्या थर थरामध्ये काय झालंय, इथे एखादा प्राणी किंवा एखादा वनस्पती मरण पावलाय आणि त्याच्यावरती दुसरा थर बनलाय, तिसरा बनलाय, चौथा बनलाय. तर ह्यांचे जे जीवाश्म असतात, जीवाश्म कशामध्ये पाहायला मिळतात आपल्याला, स्तरित खडकामध्ये जीवाश्म आढळतात. ठीक आहे, जीवाश्म याला आपण फॉसिल म्हणतो. हे फॉसिल कशात आढळतात, स्तरित खडकामध्ये. हे महत्वाचं आहे, लक्षात ठेवायचं. स्तरित खडकामध्ये फॉसिल आढळतात आणि स्तरित खडकामधला शेल जो प्रकार आहे याच्यामधून खनिज तेल काढलं जाते. हे दोन ह्याच्याशी महत्वाचे टॉपिक आहेत, महत्वाचे पॉईंट आहेत, हे लक्षात ठेवायचे. आता तिसरा जो आहे बघा, तिसऱ्याचं नाव आहे सेडिमेंटरी रॉक. तिसऱ्याचं नाव आहे मेटामॉर्फिक. ठीक आहे, मेटामॉर्फिक म्हणजे काय आहे, rupantarit khadak. तिसरा आहे रूपांतरित. रूपांतर कशाचं झालं पाहिजे, वरच्या दोन खडकांचं, अग्निजन्यचं आणि दुसरं आहे स्तरीचं. ठीक आहे, अग्निजन्यचं आणि स्तरीचं रूपांतर होऊन जो खडक तयार होतोय त्याला आपण म्हणतो रूपांतरित. तर रूपांतरितचं बघा बेसाल्ट पासून रूपांतर झालं पाहिजे ना, म्हणजे त्या खडकांचं रूपांतर होऊन नवीन बनते. तर बेसाल्टचं रूपांतर होऊन याच्यामध्ये शिस्ट नावाचा दगड बनते. ठीक आहे, बेसाल्ट पासून काय बनते, तुम्ही बघितलं होतं बेसाल्ट तिकडं आपण, तर बेसाल्टचं रूपांतर होतंय शिस्टमध्ये. त्याच्यानंतर जर बघितलं, मी महत्वाचे महत्वाचे सांगतोय तुम्हाला, चून खडक जे आहे तर चून खडकाचं रूपांतर होतंय संगेमरवर मध्ये. संगेमरवर म्हणजे आपल्या भारताची आणबान शान असलेला, आपल्या भारतासाठी एक गौरव असलेला जो ताजमहल आहे तो ज्या दगडापासून बनलेला आहे त्याचं नाव आहे संगेमरवर. ठीक आहे, तर हा संगेमरवर कशापासून बनते, चून खडकाचं रूपांतर होऊन त्याच्यापासून संगेमरवर बनते. त्याच्यानंतर ग्रॅनाइट पासून ग्रॅनाइट पासून ग्रॅनाइटिस बनते. ठीक आहे, आणि शेल पासून स्लेट नावाचा दगड बनते, शेल पासून हा स्लेट नावाचा दगड बनते. तर ह्याच्यामध्ये काही हे महत्वाचे एवढे आहेत, हे लक्षात ठेवायचे. बेसाल्ट पासून ईस्ट बनते, शिस्ट बनते आणि चून खडकापासून संगेमरवर बनते. ठीक आहे, हे दोन तीन याच्यामधले महत्वाचे असे लक्षात ठेवण्यासारखे रूपांतर आहेत. ठीक आहे, तर हा होता पृथ्वीवरील खडकांचा, ठीक आहे, खडकांचा असा महत्वाचे तीन प्रकार होते. त्यांचे तीन प्रकारांची आपण निर्मिती बघितली, कसे तयार होतात, काय होतात, त्यांचे प्रमुख उदाहरणं पाहिले. तर याच्याबद्दलची महत्वाची माहिती, ह्याच्यावरती आपल्याला प्रश्न येतात, हे सर्वांनी लक्षात ठेवायचे. आणि याच्यानंतर आपण पुढच्या व्हिडिओमध्ये भेटू. तोपर्यंत हा व्हिडिओ जर आवडला असेल तर याबद्दल मला कमेंट करून सांगा आणि दुसरा आपण नेक्स्ट टॉपिक कोणता घ्यायचा त्याच्याबद्दल पण कमेंट सांगा आणि अभ्यास करणाऱ्या मुलांना शेअर करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.